श्री स्वामी समर्थ, जय शंकर. आपण कधीकधी परिस्थितीला खूप कंटाळतो, त्रास असह्य होतो आणि त्यावेळेला पर्याय उरतो तो म्हणजे स्वतःला संपवण्याचा, जीव देण्याचा. स्वामी याच्यावर खूप छान त्यांचे विचार सांगतात, एक आपल्याला शिकवण देतात. जगात सगळ्यात वाईट गोष्ट काय असेल तर ते म्हणजे स्वतःचा जीव घेणं, स्वतःला संपवणं, कुणासाठी तरी आयुष्य उद्ध्वस्त करून घेणं. हो, आयुष्य एवढंही स्वस्त नाही की कुणा दुसऱ्यांसाठी संपवून टाकावं. सगळं संपवताना माणूस एकदाही समजून घेत नाही की कुणीतरी त्याच्यावर जीवापाड प्रेम करत असेल, कुणीतरी त्याच्यावर अवलंबून असेल, कुणीतरी त्याची वाट बघत असेल. मग ती व्यक्ती त्याचे आई वडील, त्याची बायको किंवा अगदीच त्यांची मुलं, कुठल्याही नात्यामध्ये असो, पण कोणीतरी त्यांच्यावर अवलंबून असतं, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करत असतं, हे ते लक्षातच घेत नाही. आणि माझं कुणीच नाही, माझ्यावर प्रेम करणारही कुणी नाही असं वाटून घेणं हे फार चुकीचं आहे. कारण या जगात असं कुणीही नाही ज्याचा सगळेच तिरस्कार करतात. पण जगात अशी एक व्यक्ती नक्कीच आपल्या स्वामींनी आपल्यासाठी पाठवलेली असते, आपल्यासाठी असते, ती म्हणजे आपली आई. आपली आई आपल्यावर जीवापाड प्रेम करते हे प्रत्येकाने लक्षात असू द्यावं. कारण या जगात आईशिवाय आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारं कुणीही नसतं. आणि आई नसेल तर आपली स्वामी आई आपल्या नेहमी सोबत असते. हा स्वानुभव आहे. कारण जीव देणं सोपं आहे, आत्महत्या करणं सोपं आहे, पण हे स्वामींनी दिलेलं आयुष्य जगणं जरी कठीण असेल तरी आपण जर स्वामींच्या पुढे समर्पण केलं तर स्वामी ह्या जीवनाचा आणि आयुष्याचा अर्थ आपल्याला अगदी छान समजावून सांगतात आणि आपला दृष्टिकोन त्याच्याकडे बघण्याचा नक्कीच बदलतो. त्यामुळे जीव देण्यापेक्षा त्याच्यावरती मात करायला शिकलं पाहिजे. कारण ही स्वामी आपल्याला, ही आपली स्वामी आई आपल्याला प्रत्येकातून बाहेर काढत असते. प्रत्येकाचे प्रारब्ध असतात, प्रत्येकाचे भोग असतात, पण जीव देणं ही त्यावरती त्यावरचा पर्याय नक्कीच नसतो. जी व्यक्ती ज्या नात्यामध्ये असेल, मग ते आई, वडील, भाऊ, बहीण कुणीही असू दे, त्यांच्या मागे एक तरी व्यक्ती अशी असते की ती त्यांच्यावरती अवलंबून असते, त्यांच्यावर निस्वार्थ प्रेम करणारी असते. एक आई असेल तर तिने आपल्या मुलांचा विचार नक्कीच करावा, कारण आईशिवाय जगात कोणीही निस्वार्थ प्रेम आपल्या मुलांवर करत नाही. आणि मुलांनीही आपल्या आईचा विचार करावा की आईशिवाय या जगात कोणीही नाही.
आईवडिलांची आशीर्वाद आणि आईवडिलांची कृपा असणं खरंच गरजेचं आहे. आणि स्वामी आपली आई वडील बहीण भाऊ सगळे होतात, त्यांच्यासारखा कृपा आशीर्वाद जर आपल्यासोबत असेल तर आपण सगळ्या संकटातनं बाहेर पडत असतो. पण खरंच स्वामी सांगतात तसं आपल्याला स्वामींनी दिलेले हे आयुष्य हे खरंच एवढं स्वस्त नाही आहे की आपण ते संकटाला घाबरून किंवा कोणा एखाद्यासाठी संपवावं. स्वामींनी दिलेलं हे आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते जगण्याचा, त्याचा आनंद घेण्याचा आपण नक्कीच प्रयत्न केलेला करायला हवा. आणि हा माझा स्वतःचा स्वानुभव आहे, कारण जीव देणं हा खरंच पर्याय नाही आहे. आपण त्या क्षणिक परिस्थितीतून जर बाहेर पडलो तर आपल्यासाठी स्वामींनी खूप छान नियोजन करून ठेवलेलं असतं. त्या नियोजनाचा आपण त्या नियोजनाची आपण नक्कीच वाट बघितली पाहिजे. आणि ह्या सगळ्यात स्वामींवरची श्रद्धा आपली दिवसेंदिवस वाढवली पाहिजे. कारण स्वामी ही आपली आईच आहे आणि आपल्या आईप्रमाणे स्वामी आपली काळजी घेत असतात. कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामी नक्कीच आपल्या मदतीला येतात. आपल्याला गरज असते ना ती त्यांना ओळखण्याची. एकदा की आपण स्वामींना ओळखलं आणि स्वामींचे संकेत आपण समजू लागलो ना की स्वामी आपले साथ नक्कीच देतात. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींवर तिची श्रद्धा जेवढी गाढ करता येईल त्यांच्यावरचा विश्वास इतका प्रचंड वाढवा ना की स्वामी कुठल्याही रूपात पटकन तुमच्या मदतीला येतील. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.